निवडणुकीच्या तोंडावर सामाजिक तेढ वाढवणं योग्य नाही. ज्या पद्धतीनं सध्या राजकीय वक्तव्य होत आहेत ते अत्यंत खेदजनक आहे. सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी प्रत्येकानंच आपल्या भाषेवर संयम आणि मर्यादा ठेवली पाहिजे, असं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी नमूद केलं. मनोज जरांगे पाटील आणि भाजप नेत्यांमधील आरोप प्रत्यारोपासंदर्भात नामदार हसन मुश्रीफ यांनी ही प्रतिक्रिया दिली. दरम्यान प्रतिज्ञापत्राचा विषय अनिल देशमुख यांनी यापूर्वी का काढला नाही असा सवाल करत निवडणुकीच्या तोंडावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बदनामी करण्याचं काम अनिल देशमुख करत आहेत असा पलटवार नामदार मुश्रीफ यांनी केला.
जनता दरबारासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आलेल्या पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी विविध मुद्द्यांवर पत्रकारांशी संवाद साधला. मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून दोन्ही समाज एकमेकांसमोर उभे ठाकलेत. त्यात मनोज जरांगे यांच्याकडून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपला टार्गेट केलं जात आहे, तर दुसऱ्या बाजूला जरांगेंना प्रत्युत्तर देण्यासाठी भाजपची फौज तितक्याच ताकदीनं मैदानात उतरली असून आरोपांचे वार पलटवार सुरू आहेत. मात्र निवडणुकीच्या तोंडावर समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करू नये असा सल्ला नामदार मुश्रीफ यांनी दिलाय.
याच्यानंतर काय झालेलं आहे की निवडणुकीच्या तोंडावर वास्तविक अशी समाजा समाजामध्ये तेढ वाढवणं योग्य नाही आणि प्रत्येकानं आपापल्या भाषेवर संयम ठेवला पाहिजे, मर्यादा पा ठेवली पाहिजे. ज्या पद्धतीने ही मंडळी बोलत आहेत ते खरोखर खेदजनक आहे. म्हणजे सगळ्यांनीच त्यांनी समाजा समाजामध्ये तेढ वाढवायची असेल तर संयम ठेवण्याची आवश्यकता आहे.
माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेल्या खळबळजनक आरोपाबद्दल नामदार हसन मुश्रीफ यांनी भाष्य केलं. अनिल देशमुख इतके दिवस का गप्प बसले असा सवाल करत निवडणुकीच्या तोंडावर देवेंद्र फडणवीस यांना बदनाम करण्यासाठी हा सगळा खटाटोप असल्याचा दावा नामदार मुश्रीफ यांनी केलाय.
पूर्वीच मी मुलाखत दिलेली होती, अनिल देशमुखांना हे काढायचं होतं तर यापूर्वी ते काढू शकले असते, इतके दिवस थांबण्याची काही आवश्यकता नव्हती. मला वाटते निवडणुकीच्या तोंडावर देवेंद्र फडणवीसांना बदनाम करण्याचं काम अनिल देशमुख करतायत.
कागल विधानसभा मतदारसंघात भाजपच्या समरजितसिंह घाटगे यांनी निवडणुकी अगोदरच नामदार मुश्रीफ यांच्यासमोर शड्डू ठोकलाय. गेल्यावेळी घाटगे यांनी भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवली होती. आता मात्र अजित पवार गट महायुतीसोबत आल्यानं विद्यमान आमदार म्हणून हसन मुश्रीफ यांची कागलमधून दावेदारी प्रबळ समजली जाते. त्यामुळे समरजित राजे यांनी खासदार शरद पवार यांची भेट घेऊन नवा पर्याय शोधल्याची चर्चा आहे. राजकीय पक्ष वाढल्यामुळे येत्या विधानसभेला बहुरंगी लढती होतील असा दावा करत आपण मात्र घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी म्हटलंय. तसंच अबू आझमी यांनी आता विशाळगडावर जाऊन शांतता बिघडवण्याची गरज नाही असंही ते म्हणाले.
नाही, आता त्यांनी जाण्याची काही आवश्यकता नाही. मी पालकमंत्री म्हणून त्याला विनंती करेन, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार तिथे जाऊन आलेले आहेत, पालकमंत्री म्हणून मी स्वतः जाऊन आलेले आहेत, काँग्रेस पक्ष जाऊन आलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अनेक पक्ष जाऊन आलेले आहेत. त्यांना आता पूर्णपणे शांतता आहे. आता त्यांनी शांतता बिघडवण्याचा प्रयत्न करू नये.